राम राम.
राम राम, राम राम.
आज आपल्या गावाचा हरिउत्सव.
हरी उत्सव.
हरिउत्सव निमित्ताने बराचसा जनसमुदाय जमा झालेला आहे. सर्वप्रथम देवळात जाऊ आणि देवाचं दर्शन घेऊ. पुढील कार्याला आपण सुरुवात करू. आओ हमारे मांगे मांगे.
मागे मागे नाही, पीछे पीछे.
या बाई.
आओ, बोला, नमस्कार.
ही जागा मानापानाची, देवा धर्माची जागा.
मानापानाची. बरोबर.
पाच तिथे परमेश्वर.
हा.
परमेश्वर आपल्या दारी येऊन ठेपले.
बरोबर.
तेव्हा त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे.
हा.
सर्वप्रथम देवाचं नाव घ्या.
हो, देवाचं नाव घ्यायचं मी? अहो, मला देवाचं नाव येत नाही ना, खाण्यात आहे का पिण्यात आहे, मला समजत सुद्धा नाही देवाचं नाव.
देवाचं नाव तुला येत नाही?
मी लहान आहे, छोटी आहे, पिंटी आहे.
लहान आहे. भाकरला काय म्हणते?
काकर म्हणते.
बाई, इथं टेकू बी देत नाही रे भाऊ, बोलू बी देत नाही. भाकरला काकर म्हणते.
हा.
आणि पाण्याला?
पाण्याला मानी म्हणते.
बाई, काही टाळणी रे गड्या हो. भाकरला काकर म्हणते, पाण्याला मानी म्हणते आणि नवऱ्याला का भाऊ म्हणते?
हो, नवऱ्याला कस का भाऊ म्हणणार आहे मी? नवरा आहे ना, नवरा मला पहिले समजतो.
नवरा तुला समजतो?
हा.
अरे फकीरा.
ओ.
तुला नवरा का बरं समजतो बो?
बो, तिले नवरा का ब समजत बो? तो दाबून कपाशीले फुवारा मारत बो.
दिनभर फवारा मार, संध्याकाळी वाण्यासारखा गुणमुंड पडी राहत.
हा.
म्हणजे देवाचं नाव तुला माहिती नाही?
नाही.
म्हणजे तुला आत्मा कोणी दिलं नाही?
हो, काय दिलं नाही.
नारायणा गोठा.
नाही दिलं.
का बरं तू कधी हलवलं नाही?
काय हो?
देवाचा घंटा?
नाही हलवलं.
नाही. फकीरा.
हा.
या पोरले देवनं नाव शिका.
बरं आप्पा.
बर का बाई?
हा.
लय मोठा कीर्तनकार आहे तो.
हो का? कीर्तनकार आहे?
बाप रे बाई, लय मोठा कीर्तनकार पोरगा आहे तो.
हा.
त्याची माय बी तशीच होती बाई.
कशी?
कशाला?
बाई, रातभर एक माणूस झोपू दे नाही ती.
का बरं झोपू देनी?
रातभर कीर्तन चाले.
मग कीर्तन म्हणा ना, का झोपू देनी? हॅलो बाई.
हा.
तुम्हाला देवाचे नाव कळत नाही?
नाही.
देवाचे नाव येत नाही?
नाही येत.
बरं, माझ्याकडून देवाचे नाव शिकून घ्या बाई.
बरं, चालेल, शिकून द्या.
मी जसं बोलणार बाई, तसं तुम्हाला बोलावं लागेल बाई.
हा. बोलेल, बोलेल.
हात जोडा बाई.
जोडले.
पाय जोडा बाई.
जोडले.
डोक्यावरती पदर घ्या बाई.
घेतले.
करू बाई सुरुवात?
हा, चालेल.
हरी हरी हरी.
मी पण म्हणायला पाहिजे का असं?
मग बाई.
चालेल.
तुम्ही म्हणायला पाहिजे. हरी हरी हरी.
लगेच बोलावं लागेल का?
नाही, हे लोक घरोघर जाऊ दे तेव्हा म्हणायच्या. अरे, मी जसं बोलतो बाई, तसं तुम्हाला बोलावं लागेल बाई.
हा.
हरी हरी हरी.
वा, किती भारी बोलता का हो तुम्ही.
मग आपला गुढ शब्द आहे बाई.
हा.
बरोबर आहे का नाही?
गुढ शब्द.
हा. हरी हरी हरी.
वा, किती भारी.
अरे ओ मूर्ख, इकडे या पुढे. मी गळा ताणून ताणून त्या बाईला देवाचं नाव शिकवतो आणि तुम्ही येडासारखे उभे त्या बाईला समजा राहणार आहे.
सही का? बरं चालेल.
हा. हरी हरी हरी. ओ अक्का, कशाला जेसीबीचे गेअर टाकते का ट्रॅक्टरला टारली जोडते?
असं कधी राहीना तर 6 महिना निघावणी तो.
हा ना बाप्पा, डायरेक्ट जेसीबीचे गेअर दाबते बाई. अरे बाई, नंतर म्हणजे एक हाताच्या अंतर.
बरं चालेल.
हा.
हा.
हरी हरी हरी.
हरी हरी हरी.
हरी हरी हरी.
हरी हरी हरी.
व गंगू तारुण तुन बेसन.
ओ गंगू तारुण तुन बेसना.
व गंगू तारुण तुन बेसन.
गंगू तारुण तुन बेसना.
तुना बेसन मा मना लोसना. ओ अक्का, ओ, ओ बाई.
तसाच बरा आहे भडवी.